नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 21 जून 2025. आज दुपारनंतर आणि रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. राज्यातील अनेक भागात पावसाचा जरी जोर कमी झाला असला मात्र काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून आज रात्रीला कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा तसेच विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी पडतील. स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन कुठेतरी अंशतः ढगाळ हवामानासह हलका पाऊस मराठवाड्यात सुद्धा पडणार असल्याची माहिती दिलेली आहे. तर सोमवार आणि मंगळवार कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व विदर्भ काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी पडतील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून 25 जून नंतर असेच कोरडे हवामान, दिवसभर ऊन तर काही ठिकाणी वादळी वारे असे राहतील आणि 25 नंतर पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने दिलेली आहे.